नमस्कार यूट्यूब फॅमिली, रोशनीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुधीपासून गोडाचा पदार्थ. त्यासाठी मी इथे एक दुधी पाण्याने स्वच्छ धुवून त्याची साल काढून तो खिसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कढई तापवून घेऊ, त्याच्यामध्ये साजूक तूप घालून घेऊन खिसलेला खीस त्याच्यामध्ये घातलेला आहे. हा खीस 4 ते 5 मिनिटं परतवून घ्यायचा. त्याच्यानंतर त्यामध्ये दूध घालून घेऊ आपण. दूध आटेपर्यंत आपण एक जीव हलवत राहावे. हा दुधीचा हलवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत लाभदायी आहे. पौष्टिक, अतिशय पौष्टिक असा हा हलवा आहे. दूध आटल्यानंतर त्याच्यामध्ये साखर घालावी. साखर चांगली एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. आता हलव्याचा वास एकदम छान येतोय. आमचा शिवान सारखा लुडबुडतोय हलव्यासाठी. हलवा झाला का मम्मा, झाला का, सारखा विचारतोय. आता आपला हलवा तयार करून झालेला आहे. ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब अँड share.